श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजेच पाच नोव्हेंबर बुधवार हा अत्यंत शुभ दिवस आहे, कारण या दिवशी आलेली आहे कार्तिक पौर्णिमा. या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा पवित्र विवाह झाला होता. तसेच भगवान शिवशंकरांनी या दिवशी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. देवांच्या या विजयाचा आनंदात सर्व देवतांनी दिवे लावून देवदिवाळी हा सण साजरा केला आणि त्यामुळे या दिवशी दिवे लावण्याचं आणि पूजन करण्याचं खूप खास महत्व आहे. धार्मिक दृष्टीने कार्तिक पौर्णिमा ही अत्यंत शुभ तिथी मानली जाते आणि या दिवशी केलेले उपाय अतिशय प्रभावी ठरतात. उद्या या पवित्र दिवशी तुम्हाला लवंगाचा एक सोपा पण अतिशय शक्तिशाली उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात पैसा येतो, कर्जमुक्ती मिळते, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग उघडतात आणि घरात अखंड लक्ष्मीचा वास होतो. तर हा उपाय नेमका कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.